यांची ख्रिश्चन मायनॉरिटी सेलच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच नामदार मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार नाशिक येथील जेम्स जाधव यांची ख्रिश्चन मायनॉरिटी सेल जिल्हाध्यक्ष नाशिकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जेम्स जाधव हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून अल्पसंख्याक समाजाच्या विविध प्रश्नांसाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. त्यांच्या अनुभवाचा व कार्यशैलीचा लाभ संघटनेला मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. या नियुक्तीमुळे नाशिक जिल्ह्यात ख्रिश्चन अल्पसंख्याक समाजाचे संघटन अधिक मजबूत होईल, तसेच समाजाच्या हितासाठी विविध उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा संघटनेच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. नियुक्तीनंतर जेम्स जाधव यांनी वरिष्ठ नेतृत्वाचे आभार मानत संघटनेने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा संकल्प व्यक्त केलाय. यावेळी जॉय कांबळे, विनोद भाऊ कदम, जितू जाधव, श्रीकांत दादा कातडे, कृष्णा सानप, रॉनी पवार उपस्थित होते.
फ्रेममध्ये बसत नाही.
आज आपल्या नाशिक शिवसेनेमध्ये माननीय सुमनताई सोनवणे, कैलासजी आणि अनेक अ, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं आम्ही स्वागत केलेलं आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि महिला आघाडीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पक्षाच्या पदाधिकारी म्हणून नियुक्तीपत्र पण त्या ठिकाणी दिलेली आहे.
युती संदर्भात काय चर्चा चालू आहे?
कैलास मुदलियार यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद नाशिकमध्ये.
यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.